तर बघा काय आहे परिपत्रक शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचं Pavitra portal for visible to all teachers requirement या संगणकीय प्रणालीद्वारे करण्यात येणाऱ्या शिक्षक पदभरतीच्या अनुषंगाने विद्यमान तरतुदी सुधारित करणे, वगळणे आणि नवीन तरतुदी समाविष्ट करण्याबाबत. शिक्षण सेवकांची भरती शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी यामध्ये प्राप्त गुणांच्या आधारे Pavitra portal for visible to all teacher requirement या संगणकीय प्रणालीद्वारे करण्यासाठी संदर्भ क्रमांक एक येथील शासन निर्णयान्वये पारदर्शक पद्धती विहित करण्यात आली आहे. दरम्यानच्या काळात पवित्र या प्रणालीद्वारे भरती प्रक्रिया राबवताना सदर कार्यपद्धतीमध्ये बदल, सुधारणा करणे वा काही तरतुदी समाविष्ट करण्याची आवश्यकता असल्याचे शासनाच्या निदर्शनास आल्याने उक्त संदर्भ क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये सात फेब्रुवारी दोन हजार एकोणीसच्या शासन निर्णयातील काही तरतुदी वगळण्यात येऊन नव्याने तरतुदी समाविष्ट करण्यात आल्या आहे. तसेच सद्यस्थितीत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये प्रवेशित विद्यार्थ्यांची संख्या वाढण्याच्या दृष्टीने उपाययोजना करण्याची गरज निर्माण झाली आहे. त्या अनुषंगाने इंग्रजी माध्यमातून विद्यार्थ्यांना करावयाच्या अध्यापनाच्या दर्जामध्ये गुणात्मक सुधारणा करणे आवश्यक आहे, जेणेकरून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये चालू करण्यात आलेल्या परंतु विद्यार्थ्यांच्या उपस्थिती अभावी बंद पडण्याची शक्यता असलेल्या मराठी व सेमी इंग्रजी शाळा निरंतर सुरू राहतील. यास्तव केंद्रांतर्गत असणाऱ्या शिक्षकांच्या इंग्रजी अध्यापनाबाबतचे तंत्र विकसित करण्याकरता केंद्रस्तरावर साधन व्यक्ती म्हणून नियुक्त करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन आहे. या सर्व बाबीचा विचार करता अभियोग्यताधारक व्यक्तीने निवडीकरता करावयाची शिफारस केंद्रांतर्गत शिक्षकांना इंग्रजी विषयातून अध्यापन करण्याचे तंत्र विकसित करण्याकरता केंद्रस्तरावर साधन व्यक्ती म्हणून निवड करून त्यांचे निवडीचे निकष निश्चित करणं, तसेच दोन <laughs> विषयाच्या कार्यभाराबाबत अर्हता निश्चित करणं व अर्धवेळ शिक्षकांची पवित्र प्रणालीमार्फत निवड करण्याबाबतची कार्यपद्धती निश्चित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्यानुसार खालीलप्रमाणे शासन निर्णय करण्यात येत आहे. पवित्र पोर्टलमार्फत घेण्यात येणाऱ्या भरती प्रक्रिया अर्हता तसेच इंग्रजी विषयातून अध्यापनाकरता केंद्रस्तरावर साधन व्यक्तीची निवड व निकष या अनुषंगाने पुढीलप्रमाणे तरतुदी सुधारित करण्यास व नव्याने समाविष्ट करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. उमेदवार पुन्हा नव्याने येणाऱ्या जाहिरातीनुसार त्यांनी अर्ज केल्यास निवडीस पात्र राहील. या तरतुदीऐवजी विविध टप्प्यामध्ये जाहिराती येणार असल्याने उमेदवारांची एकदा निवड झाल्यानंतर असा उमेदवार पुन्हा नव्याने येणाऱ्या जाहिरातीनुसार त्याने अर्ज केल्यास निवडीसाठी याच गुणवत्तेनुसार पूर्वी शिफारस झालेल्या गटापेक्षा वरच्या गटातील अर्हतेनुसार पदासाठी पात्र राहतील. उमेदवार पूर्वी निवड झालेल्या त्याच गटासाठी अर्ज करायचा झाल्यास नव्याने चाचणी परीक्षा दिल्यानंतर गुणवत्तेनुसार पुन्हा त्याच गटासाठी पात्र ठरेल असे समाविष्ट करण्यात येत आहे. उच्च माध्यमिक इयत्ता अकरावी ते बारावी विभागाकडील दोन विषयाच्या मान्य कारभार विचारात घेऊन पूर्णवेळ मान्य रिक्त पदावर नियुक्ती करण्यासाठी दोन्ही विषयातील पदव्युत्तर पदवी मूळ अर्हता धारण करणारे उमेदवार नियुक्तीस पात्र असतील. सदर पदे पवित्र पोर्टलमार्फत भरण्यात येतील.
उच्च माध्यमिक इयत्ता अकरावी ते बारावी या गटातील संच मान्यतेमुळे मूळ मंजूर पदेपैकी रिक्त असलेली अर्धवट पदे पवित्र या प्रणालीमार्फत भरती करण्यात येतील. जिल्हा परिषदेच्या केंद्र शाळा स्तरावर केंद्रांतर्गत अन्य शाळांमधील शिक्षकांना इंग्रजी भाषेचे तंत्र शिकवण्याकरता खालील निकषानुसार शिक्षक पदावर निवड झालेले उमेदवार केंद्र शाळांतर्गत शाळांसाठी साधन व्यक्ती म्हणून काम करेल. सदरची नियुक्ती जिल्हा परिषदेकडील उपलब्ध रिक्त पदामधून होईल. सदरची निवड करताना पुढील निकष प्राधान्यक्रम विचारात घेण्यात यावे. पदाच्या अर्हतेनुसार संपूर्ण इंग्रजी माध्यमातून झालेले उमेदवार शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता इंग्रजी माध्यमातून पूर्ण. पदाच्या अर्हतेनुसार संपूर्ण शिक्षक इंग्रजी माध्यमातून, व्यावसायिक अर्हता अन्य कोणत्याही माध्यमाच्या शिक्षण झालेले उमेदवार. इयत्ता बारावीपर्यंत शिक्षण इंग्रजी माध्यमातून, व्यावसायिक अर्हता अन्य कोणत्याही माध्यमातून शिक्षण झालेले उमेदवार. इयत्ता दहावीपर्यंतचे शिक्षण इंग्रजी माध्यमातून, व्यावसायिक अर्हता अन्य कोणत्याही माध्यमातून शिक्षण झालेले उमेदवार. पदाच्या अर्हतेनुसार संपूर्ण शिक्षण कोणत्याही माध्यमातून, व्यावसायिक अर्हता इंग्रजी माध्यमातून शिक्षण झालेले उमेदवार. उक्तप्रमाणे नमूद निकषास अनुसरून निवड झालेल्या उमेदवारांना साधन व्यक्ती म्हणून निवड करण्यासाठी त्यांची राज्य शैक्षणिक संशोधन परीक्षण परिषद एक परीक्षा घ्यावी व त्यांना आवश्यकतेनुसार प्रशिक्षण करण्यासाठी प्रशिक्षणाचे आयोजन करावे. या संदर्भात आयुक्त शिक्षण यांनी या प्रक्रियेचा आराखडा निश्चित करून योजनेसाठी अंमलबजावणी करावी. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक आहे हे आपल्याला समजलं असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.